नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ताकापासून कढी बनवणार आहे. ते कशा प्रकारे बनवायचे आहे ते आज आपण पाहणार आहे. त्यासाठी लागणार त्यात आता आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी चांगली व्यवस्थित भाजली की मग त्यात आपल्याला लसूण टाकायचा आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला. जर ताक आंबट असेल तर थोडंसं जादा घाला, नसेल तर थोडंसं घातलं तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता ह्या कढीला आपल्याला पूर्ण उकळून घ्यायचं नाही आहे. फक्त उकळी यायला लागली की गॅस बंद करून घ्यायचा, जेणेकरून आपली कढी फुटली जाणार नाही, व्यवस्थित कढी आपली बनेल. कढी एकदा उकळली की मग ती जसं दूध नासतं त्या प्रकारे ती कढी नासली जाते, म्हणून आपल्याला कढी पूर्ण उकळायची नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला कढी उकळून घ्यायची आहे. अशी उकळी यायला लागली की गॅस बंद करून घ्यायचा आपला, आणि कढी थंड झाली की ती जेवणासाठी आपल्याला घेऊ शकता. हे पहा, आपली कढी अशा प्रकारे दिसत आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही कढी तुम्ही गरम भातासोबतही खाऊ शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.